नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. गणपती बाप्पांचं आगमन लवकरच होत आहे आणि गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी त्यांच्या आवडीची खीर आपण आज इथं बनवत आहोत. अख्ख्या गव्हाची खीर आपण बनवलेली आहे. फार छान चवीची ही खीर होते. अगदी गूळ वगैरे पारंपरिक पद्धतीने आपण ही खीर बनवतोय आणि गणपती बाप्पांच्या पहिल्या दिवशीचा नैवेद्य म्हणून आपण ही गव्हाची खीर बनवलेली आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. एक वाटी गहू घेतलेले आहेत मी आणि गहू छान असे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतले आणि आता भिजत घालूया. हे पहा, अगदी रात्री 7 ते 8 वाजता मी गहू भिजत घातलेले आहेत आणि सकाळी 10 वाजता हे गहू मी काढलेले आहेत. कमीत कमी 12 ते 15 तासासाठी हे गहू आपल्याला भिजवून घ्यायचे, म्हणजे ह्याची खीर छान होते आणि पटकन कुकरला हे शिजतात. आता आपण कुकरमध्ये काढून घेऊया आणि गहू बुडतील एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. हे पहा, गहू बुडतील एवढं मी पाणी इथं घेतलेलं आहे आणि आता कुकरच्या आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चवीनुसार मीठ घेऊया आणि 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि पाहायचं आपल्याला गहू किती शिजलेला आहे आपला. हा पहा, झाकण लावून आपण एक 8 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि 8 शिट्ट्यामध्ये हा गहू माझा फार छान शिजला आहे. पाहू शकत असाल तुम्ही, एकदम मौसूद हा गहू आपला शिजलेला आहे. जर 7 शिट्ट्यात तुमचा गहू नाही शिजला तर आणखीन 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्या, कारण काय होतं काही वेळेला जुना गहू नवा गहू असाही असतो. नवीन गहू असेल तर पटकन शिजतो, जुना गहू असेल तर थोडासा वेळ लागतो शिजायला. एका गहू आपला शिजून झालेला आहे. आता इथं आपण एका कडल्यामध्ये तूप घेऊया. 2 ते 3 चमचे मी तूप घेतलं आणि काही ड्रायफ्रूट्स मी तळून घेते त्या तुपावरती. काजू आणि बदामाचे काप इथं मी घेतलेले आहेत, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. हा पहा, छान खमंग हे तळून घ्यायचे आपल्याला. त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचे कापही मी तळून घेते, पाहू शकत असाल. छान असे खरपूस हे खोबऱ्याचे कापही तळून घ्यायचेत आपल्याला. आणि ही खीर आता गॅसवर आपण ठेवूया. गॅस बारीक ठेवायचा आणि छान अशी घोटून घ्यायची आपल्याला. हे पहा, अख्ख्या गव्हाची इथं मी खीर बनवते. छान खीर होते ही अख्ख्या गव्हाची. आणि जर तुम्हाला अख्खा गहू नको असेल तर थोडासा मिक्सरला लावून आपण लापशी कशी करतो तसं लापशीसारखा करून घ्या आणि मग त्याची खीर बनवा. पण शक्यतो अख्ख्या गव्हाची खीर चवीलाही छान लागते आणि नैवेद्यालाही पारंपरिक पद्धतीने ह्या गव्हाची खीर बनवली जाते. 1 कप आपण गहू घेतला होता, त्याचबरोबर 1 कप आपण गूळ घेतलेला आहे. जेवढा गहू तेवढाच मी गूळही घेतला आहे. गूळ छान बारीक चिरून घेतला आणि ह्या खिरीमध्ये आपण आता मिक्स करून घेऊया.
गूळ छान 2 ते 3 वेळा असं छान पळीच्या साह्याने आपल्याला एकसारखा करून घ्यायचा. आणि आता गरम पाणी घ्यायचं आहे आपल्याला. भरपूर सारी खीर आपली घट्ट झालेली आहे, तर एवढी घट्ट खीर नको आहे आपल्याला. थोडंसं पाणी घ्यायचं, गरम पाणी, आणि एक 15 मिनटासाठी ही खीर आपल्याला उकळून द्यायची आहे. व्यवस्थित हा गूळ पूर्णपणे गूळ आणि आपला जो गहू आहे तो एकजीव व्यवस्थित होईपर्यंत एक 15 मिनटासाठी ही खीर छान आपल्याला उकळून द्यायची. तळलेले ड्रायफ्रूट्स आणि तळलेलं खोबरं मी याच्यामध्ये घेतलं. 1 चमचा आपण खसखस घ्यायची. हे पहा, छान खसखशीने ह्या खिरीला फार छान चव येते आणि आपलं संपूर्ण नैवेद्य तयार होतो. आपण मोदकाला जशी खसखस, खोबरं आणखीन गूळ घालतो त्याचप्रमाणे इथं आपण खोबरं, गूळ, खसखशीचाही वापर केलेला आहे ह्या खिरीमध्ये. छान अशी ही खीर 15 मिनिटासाठी उकळून द्यायची. 1 चमचा आपण वेलची पावडर, जायफळ पावडर घ्यायची आणि पूर्णपणे हे मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकत असाल मी पाणी घालून ही खीर उकळून छान अशी आटून दिलेली आहे. एक 15 ते 20 मिनिटासाठी जेव्हा ही खीर गॅसवरती, बारीक गॅसवरती तुम्ही उकळून घ्याल, एकसारखी आणि घट्टसर खीर होते. उरलेलं तूप मी आता ह्या खिरीमध्ये घेत आहे. ड्रायफ्रूट्स आपण तळले आणि ते तूप जे उरलं आहे ते मी खिरीमध्ये घेते. आता ह्या खिरीमध्ये आपण गुळाचा वापर केल्यामुळे इथं आपल्याला दूध वापरता येत नाही आहे. जर गरम खिरीमध्ये तुम्ही दूध घातलं तर दूध फाटतं. मग काय करायचं, जर तुम्हाला खिरीबरोबर दूध खायचं असेल ह्या तर थोडंसं थंड होऊ द्या. एका वाटीमध्ये खीर काढून घ्या आणि थोडंसं दूध वरून घालून तुम्ही ह्या खिरीचा स्वाद घेऊ शकता आणि नैवेद्यही दाखवू शकता. आणि अशा प्रकारे आपली खीर पूर्ण तयार झालेली आहे. अख्ख्या गव्हाची खीर आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी केलेली आहे. तर अशा प्रकारे झटपट ही खीर करून पहा, बाप्पांना नैवेद्य दाखवा, बाप्पा नक्कीच खुश होतील. ड्रायफ्रूट्स घेऊया थोडेसे आणि अगदी नैवेद्य म्हणून आपल्याला थोडंसं याच्यामध्ये दूध घालायचं आहे. पाहू शकत असाल, हे पहा, थोडंसं असं वरच्या बाजूने दूध घालूया आणि ही आता पूर्णपणे ही खीर नैवेद्यासाठी तयार आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांना खिरीचा नैवेद्य करा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता पुन्हा भेटू आपण अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.